महाराष्ट्रात अटीतटीच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव सेनेला अनुकूल वातावरण असतानाही राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी नव्या राजकीय समीकरणाबाबत वक्तव्य करून नवा बॉम्ब गोळा टाकलाय. त्यामुळं महाराष्ट्रात तर्कवितर्कांना उधाण आलंय. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार म्हणाले, लोकसभा निवडणुका झाल्यानंतर देशातील काही छोटे प्रादेशिक पक्ष एकतर काँग्रेसच्या जवळ येतील किंवा काँग्रेसमध्ये थेट विलीन होतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही गांधी आणि नेहरूंच्या विचारसरणीवर चालणार आहे. आमची विचारसरणी ही काँग्रेस पक्षाच्या जवळची आहे, पण राष्ट्रवादीचं विलिनीकरण काँग्रेसमध्ये होईल की नाही याबाबत मी आताच काही ठामपणे सांगू शकत नाही. सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतरच याबाबतचा निर्णय होऊ शकतो. मात्र असा निर्णय झालाच तर तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पचनी पडणार नाही. महाविकास आघाडीत असलेले उद्धव ठाकरे यांची विचारधाराही आमच्यासारखीच आहे. ते समविचारी पक्षांसोबत एकत्र काम करण्याबाबत सकारात्मक आहेत, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं होतं. मुळात काँग्रेसपासून विभक्त होत 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करणाऱ्या शरद पवारांना आता 25 वर्षानंतर पुन्हा काँग्रेसची ओढ का लागली आहे, याचं कारण आपण छत्रपती संभाजीनगरचे ज्येष्ठ पत्रकार संजीव उन्हाळे यांच्याकडून जाणून घेऊयात.
शरद पवार यांनी काँग्रेसमध्ये मर्जर किंवा त्यांच्या आघाडीमध्ये सामील होण्याचा जे उद्गार काढलेले आहेत ते केवळ राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या मर्जर पुरता संकुचित नसून त्याच्या मागे व्यापक असा अर्थ आहे. आणि तो अर्थ नसता तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन सांगितलं की तुम्ही आमच्या पक्षात या, दोघांनाही, मी नकली सेना नकली राष्ट्रवादी, पण तुम्हाला या ठिकाणी सन्मानाने वागणूक दिली जाईल. म्हणजे हे देखील त्यांचा एका बाजूला छदमीपणा आहे आणि दुसऱ्या बाजूला आत्मविश्वास हे थोडासा डळमळीत झालेला दिसतो. हे विधान याच्यासाठी महत्वाचं आहे की 4 तारखेला जर ही भाजपची गाडी जर उत्तर प्रदेश, महाराष्ट्र अशा काही राज्यातून घसरली तर ती 200च्या खाली जर गेली तर मोठा घटनात्मक प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि हा प्रश्न निर्माण होण्यासाठी राष्ट्रपती सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला बोलवेल, कारण ती राष्ट्रपती त्यांच्याच आहे. त्यांना देखील फेवर करून 15 ऐवजी 30 दिवसाची मुदत दिली जाईल की तुम्ही तुमचं सरकार आहे सिद्ध करा. पण या सरकारला या मधला जो वेळ मिळेल या वेळेमध्ये जे खटाटोप करावे लागतात ते करण्यासाठी वेळ मिळावा म्हणून हे सगळे प्रादेशिक पक्ष काँग्रेसच्या झेंड्याखाली, कारण काँग्रेस हाच एक राष्ट्रीय पक्ष आहे, त्या काँग्रेसच्या झेंड्याखाली सगळी एकत्र येतील. त्यांची कदाचित आघाडी बनेल किंवा त्यांचं काहींचं विलिनीकरण होईल, ते ते त्या त्या परिस्थितीनुसार ठरेल. आणि या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं एक नवीन शक्ती, राजकीय शक्ती ही उदयाला येईल. आणि हे भविष्य सांगण्यासाठी किंवा त्यांनी अंदाजाने केलं असं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून महाशक्तीच्या मदतीनं पक्ष आणि निवडणूक चिन्ह शरद पवारांकडून हिसकावून घेतलं. त्यानंतर शरद पवारांकडे उरलेला गट गालितगात्र झाला. कार्यकर्ते सैरभैर झाले. पण शरद पवार खचले नाही. 83व्या वर्षीही पायाला भिंगरी लावून त्यांनी पुन्हा संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. राष्ट्रवादी पक्षाची नव्यानं बांधणी केली. सुमारे वर्षभरात त्यांनी पुन्हा इतक्या मजबूतीनं पक्ष बांधलाय की आता महायुतीला त्यांचं आव्हान वाटू लागलंय. तीच गत उद्धव ठाकरे यांची आहे. या दोन्ही नेत्यांबाबत महाराष्ट्राला सहानुभूती वाटतीये. म्हणूनच तर शून्यातून नव्यानं सुरुवात करणाऱ्या या दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला लोकसभेत अनुकूल वातावरण निर्माण झालंय. असं असताना देखील शरद पवारांनी पुन्हा काँग्रेस विलिनीकरणाचा गौप्यस्फोट केल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा काय नव्या घडामोडी घडणार याविषयी चर्चा सुरू झाली आहे. सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांनी मात्र शरद पवारांच्या या वक्तव्याची हेटाळणी करून त्यांच्यावर आता हीच वेळ असल्याची टीका केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, शरद पवारांची वक्तव्य सूचक असतात. आता विलिनीकरणाची फक्त औपचारिकता बाकी आहे. उद्धव ठाकरेही आता काँग्रेसमध्ये विलीन होणारच आहेत. त्यांचाही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, लोकसभा निवडणुकाचा निकाल लागताच 4 जून रोजी राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष दोन्हीही काँग्रेसमधील जातील यात शंकाच नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की शरद पवारांसाठी पक्ष विलिनीकरण हा काही नवीन नाही. यापूर्वी त्यांनी समाजवादी काँग्रेस हा पक्ष काढला होता. नंतर तो 1986 मध्ये काँग्रेसमध्ये विलीन केला, अशी आठवणी दादांनी करून दिली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मात्र शरद पवार यांनी व्यक्त केलेल्या वक्तव्याचं आणि भाजपनं केलेल्या टीकेचं स्पष्ट शब्दात खंडन केलं. कुठल्याही पक्षात विलीन व्हायला शिवसेना काय छोटा पक्ष आहे का? काही लोकांनी आमच्या बापाचं नाव आणि पक्ष चोरला, पण मला बाप बदलण्याची गरज नाही, ती भाजपवाल्यांना आहे, असा टोलाही त्यांनी लगावलाय. शरद पवार यांचा राजकीय इतिहास पाहिला तर यापूर्वी 2 वेळा त्यांनी काँग्रेसपासून फारकत घेत नवीन पक्ष स्थापन केला. आणीबाणीनंतर 1978मध्ये शरद पवार रेड्डी काँग्रेसमधून बाहेर पडले होते. समाजवादी एस काँग्रेसची स्थापना करून काही समाजवादी नेत्यांच्या मदतीनं त्यांनी पुलोद सरकार स्थापन केलं आणि पहिल्यांदा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
मात्र नंतर 1980मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या शिफारसीवरून राष्ट्रपतींनी त्यांचं सरकार बरखास्त केलं. पुढे इंदिरा गांधी यांचं 1984मध्ये निधन झालं. त्यानंतर 1986मध्ये राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसमध्ये शरद पवार यांनी आपली एस काँग्रेस विलीन केली. छत्रपती संभाजीनगरमध्येच त्यांनी हा निर्णय जाहीर केला होता. त्यानंतर 2 वर्षांनी शरद पवार पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. राजीव गांधी यांच्या निधनानंतर सोनिया गांधी यांनी उशिरा का होईना पक्षाची सूत्र स्वीकारली. त्यावेळी सोनियांच्या काही निकटवर्तीयांमुळे शरद पवार यांना पक्षात दुय्यम वागणूक दिली जात असल्याची पवारांची भावना झाली. त्यामुळं विदेशी नागरिकत्वाच्या मुद्द्यावर शरद पवार यांनी 1999मध्ये पुन्हा काँग्रेसला रामराम करत राष्ट्रवादीची स्थापना केली. त्याला सुमारे 25 वर्ष होत आहे. आता पुन्हा त्यांना काँग्रेसची ओढ लागली आहे. पूर्वाश्रमीचे काँग्रेस नेते आणि आता शिंदे सेनेत गेलेले माजी खासदार संजय निरुपम म्हणतात, मुलगी सुप्रिया सुळे यांचं राजकीय भविष्यासाठी राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याची शरद पवारांना जुनीच इच्छा आहे. यापूर्वी त्यांनी काँग्रेस हायकमांडकडे तसा प्रस्ताव देखील दिला होता, पण त्यात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची सूत्र सुप्रिया सुळेंकडे सोपवावीत अशी अट त्यांनी टाकली. ती काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी मान्य केली नाही, त्यामुळं त्यावेळी निर्णय होऊ शकला नाही. आता पक्ष फुटल्यानं शरद पवार पुन्हा प्रयत्न करत असतील, पण आता त्याचा ना पवारांना काही फायदा होईल ना काँग्रेसला, कारण दोन्ही पक्ष आता शून्यावर आलेली आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील शरद पवारांच्या वक्तव्यात तथ्य असल्याचं म्हटलंय. मागच्या आठवड्यात पुण्यात सभेसाठी आलेल्या राहुल गांधी यांनी याबाबत कल्पना दिली होती. भाजप विरोधात एकत्र येऊन काँग्रेसच्या नेतृत्वात शक्ती एकवटण्याची काही प्रादेशिक पक्षांची इच्छा असल्याचं राहुल म्हणाले होते. शरद पवार जे काही सांगत आहेत त्यात नक्कीच तथ्य आहे, असं देखील पटोले म्हणाले.